कर्जत नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचा झालेला पराभव आमदार सुरेशभाऊ लाडांच्या जिव्हारी लागल्याने कर्जतच्या निकालानंतर दोन्ही तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नैराश्याचं वातावरण बनलं आहे. आमदार सुरेशभाऊ लाड यांनी आपला पराभव मान्य करून पराभवाने खचून न जाता पुन्हा लोकांच्या सेवेसाठी कार्यकर्त्यांनी तितक्याच जोमानं उभं राहण्याचं आवाहन केलं आहे. कर्जत राष्ट्रवादी भवनात निवडणूक निकालानंतर पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांची चिंतन बैठक पार पडली. यावेळी आमदारांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आहे. कर्जतच्या निवडणुकीत काय चुकलं, कुठे कमी पडलो, काय करायला हवं होतं आणि आगामी काळात काय करायचं अशा सर्वच प्रश्नांवर आमदारांनी मार्गदर्शन केलं आहे. दरम्यान आगामी काळात पक्ष संघटना बळकटीसाठी कार्यकर्त्यांनी पत्राद्वारे आपले म्हणणं, आपली कैफियत, एकूणच पक्ष मजबूतीसाठी धोरण तर सर्वच विषयावर लेखी पत्राद्वारे माहिती देण्याचं महत्त्वाचं आवाहन आमदारांनी केलं आहे. पत्र देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल असंही आमदारांनी यावेळी सांगितलं आहे. नेमकं आमदारांना काय सुचवायचं आहे, काय आमदारांची अपेक्षा आहे?
दिल्या तर निश्चितपणे मी त्या वाचेन आणि त्याचं तुमचं नाव कुणाला सांगणार नाही, त्यातला आशय कुणाला सांगणार नाही, पण त्यातनं जर का काही घेण्यासारखं असेल तर निश्चितपणे मी घेईन. त्यातनं जर काही चुकतं चुकीचं असेल तर तुम्हाला मी सांगेन. एवढा संवाद आपण पत्ररूपांतरी ठेवूया. मनमोकळेपणानं ठेवताना कदाचित काही लोकांना आता मात्र निवडणुकीच्या काळामध्ये बरीचशी नाव न टाकलेली पत्र आली, त्या पत्रांचे अर्थ वेगवेगळे असू शकतात, परंतु कार्यकर्त्यांनी जर का आपल्या भावना नावासहित जर का एक पानावरती आपल्या भावना लिहून दिल्या त्या ठेवून देता येतात आणि मग त्याचं नेमकं बरोबर काय आहे, चुकीचं काय आहे, हे एक महिन्यानं, 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं त्यालाही सुद्धा पडताळून पाहता येतं आणि मला सुद्धा ते पडताळून पाहता येईल. जे पराभूत झाले त्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो असं म्हणूया आणि त्या उमेदवारांना एक शब्द देतोय की पराभूत झालो म्हणजे सारं काही संपलं असं होत नसतं. निवडणुकांमध्ये यश आणि अपयश या दोन्ही बाजू आहेत. जे व्हायचं ते झालं असेल. आता ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, जी काही पराभूत होणे आपण झालो, काही 100 कुठे 200 कुठे 300 मतं कमी पडली असतील, परंतु जी काही मतं आपल्याला मिळाली त्या मतदारांचे सुद्धा ऋण निश्चितपणे व्यक्त केले पाहिजेत. म्हणून आपल्या उमेदवारांना ज्या कर्जतकर मतदारांनी मतदान केलं त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो.